T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
उंड्री तालुका हवेली येथील युवक मित्र मंडळाने गणेशोत्सव दोन हजार चोवीस मध्ये गणेशोत्सवामध्ये आपली संस्कृती आणि विचार समाजापर्यंत पोहोचविण्याचा संकल्प मांडला. आपला परिवार स्वच्छ ठेवा आणि रोगराई टाळा. ओला सुका कचरा वेगळा करून घंटागाडीमध्ये द्या. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नका, असा मोलाचा संदेश देण्याचे काम कार्यकर्त्यांनी केले आहे. गणेशोत्सव कालावधीमध्ये लहान मुलांना शारीरिक खेळाचे महत्त्व, बाल क्रीडा स्पर्धा, बाल नृत्य स्पर्धा, जागरूकता उपक्रम, महिलांसाठी मैदानी खेळ असे विविध उपक्रम राबविण्यात आले. तसेच मंडळाच्या वतीने गुणवंत मुलांना सायकलींचे वाटप करण्यात आले. गणपती भक्तांसाठी महाप्रसाद वाटप करण्यात आले आहे. मंडळाचे संस्थापक माजी सरपंच सुभाष टकले, शासन नियुक्त नगरसेवक राजेंद्र भिंताडे, उत्तम फुलावरे, अध्यक्ष विजय टकले, विशाल कामठे, कार्याध्यक्ष विनय फुलावरे, कुणाल पुणेकर, ओंकार आबनावे, कैलास पुणेकर, अक्षय टकले, संतोष मुळीक, ऋषी पुणेकर, निरंजन फुलावरे यांच्यामार्फत गणेशोत्सवामध्ये विविध उपक्रम घेण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.